नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. दिनांक 11 मे रोजी व्यापारी बांधवांचे स्नेह संमेलनाचे आयोजन महावीर हॉल येथे संध्याकाळी आयोजित करण्यात आले. सदर कार्यक्रमाला केंद्रीय पंचायत राज्यमंत्री नामदार कपिल पाटील यांचे सुपुत्र माजी मंत्री जगन्नाथ पाटील, नाना सूर्यवंशी, आमदार विश्वनाथ भोईर, प्रमोदजी हिंदूराव, माजी आमदार नरेंद्र पवार, माजी आमदार प्रकाश भोईर, प्रशांतजी पाटील, वरुण पाटील, रवी पाटील, अरविंद मोरे, प्रल्हाद जाधव, कल्याण परिसरातील अनेक व्यापारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन प्रकाश मुथा यांनी केले होते. मनीष मुथा, अविनाश मुथा, प्रशांत तोष्णीवाल, हंसुबाई गाला, लक्ष्मण अग्रवाल, संगीता भोईर, रश्मी शर्मा, सारिका जाधव यांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी जबाबदारी पार पाडली. सर्व व्यापारी मित्रांनी कल्याणचे विकासासाठी एकमताने श्री कपिल पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचेच वचन दिले. तसेच आपला परिवार, मित्र, काम करणारे कामगार यांना देखील आम्ही कपिल पाटील यांनाच मत देण्यास सांगून असे वचन दिले. कपिल पाटील यांना उघड पाठिंबा दिल्याने सर्व व्यापारी खुश होते. प्रकाश मुथा यांचे आभार मानण्यात आले.
सदस्य माननीय श्री कपिल पाटील जी को अपना अमूल्य मत प्रदान कर तीसरी बार भारत के संसद में भेजने का प्रस्ताव ये व्यापारी सभा मंजूर करती है। तालियों के साथ कपिल पाटील आगे बढ़ो, कपिल पाटील आगे बढ़ो। भिवंडी का संसद कैसा हो? जय हिंद, जय महाराष्ट्र।
Bureau report, Discovery TV news. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.